सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुरुटा टाकळा अशा नावाने उगणारी व वाढणारी वनस्पती तुरुटा मोठ्या प्रमाणात आज जे इतर गवत आहे त्याची जागा घेतली आहे. ज्याप्रमाणे घाणेरी तसेच जे गाजर गवत असतं ते इतर गवताची जागा घेऊन आज मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याचप्रमाणे तुरुटाही आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे इतर गवत आहे त्यांना वाढण्यासाठी बाध्य करून तो स्वतः मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तुरुट्याचे अनेक आयुर्वेदिक उपयोग आहेत. त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात लोक न केल्यामुळे आज हा तुरुटा इतर गवताची जागा घेऊन या ठिकाणी वाढत आहे. परंतु तणनाशकाचा जर वापर आपण तुरुट्यावर केला तर तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जळतो व मरत असतो. परंतु आज त्याचा वापर या ठिकाणी कमी प्रमाणात होत चालला आहे.